नमस्कार, आता आपण आहोत कोंढवे जावडेमधील स्वर्गीय सोनेरी आमदार रमेशभाऊ वांजळे प्रतिष्ठान नवरात्र महोत्सवाच्या मंडपामध्ये. मंडळाचे अध्यक्ष, सदस्य, संस्थापक सगळेच आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, मंडळाच्या स्थापनेपासून आतापर्यंतची वाटचाल कशी राहिली? नवरात्रात आपण कोणते कोणते कार्यक्रम, उपक्रम साजरे केले?
मंडळ गेले 11 वर्ष झालं स्थापन होऊन आणि या दरवर्षीप्रमाणे मंडळ होम मिनिस्टर, त्याच्याप्रमाणे मंडळ कीर्तनाचा कार्यक्रम असेल, बालजत्रा, असे अनेक प्रकारचे 9 दिवस 9 कार्यक्रम घेतो आपण. संगीत खुर्ची असेल, यात्रा असेल. आता गेले 2 वर्ष झाले सरपंच युवराज वांजळे यांनी मंडळाच्या वतीने 3.5 शक्तिपीठाची यात्रा, गेल्या वर्षी आम्ही कोल्हापूरची यात्रा काढली होती, यावर्षी तुळजापूरची यात्रा काढली. अशा अनेकविध उपक्रम मंडळाच्या वतीने राबवले जात आहेत.
वर्षभर इतर कोणते कार्यक्रम, उपक्रम?
वर्षभर आपण रक्तदान शिबिर असेल, त्याच्यानंतर सरपंच युवराज वांजळे यांच्या माध्यमातून अनेक सामाजिक कार्यक्रम या ठिकाणी आपण करत असतो. सरपंच असताना गेले 10 वर्ष गेले, आता विद्यमान सरपंच आरतीताई युवराज वांजळे यांच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम असतील, कोविडच्या काळात असेल, असे अनेक रक्तदान शिबिर, विविध उपक्रम आपण मंडळाच्या मार्फत किंवा सरपंच युवराज वांजळे यांच्या मार्फत करत असतो.
म्हणजे एकूणच मंडळ सामाजिक उपक्रमांवर भर देत असल्याचं दिसतंय. नुसते सामाजिक उपक्रम राबवून हे मंडळ थांबत नसून 3.5 शक्तिपीठांमधील आई महालक्ष्मी असेल, आई तुळजाभवानी असेल, यांचं दर्शन मंडळाच्या माध्यमातून या भागातील महिलांना घडवण्यात येते. अशाच प्रकारची प्रेरणा इतर मंडळांनी देखील घेतल्यास आपापल्या भागातील महिलांना या 3.5 शक्तिपीठांतल्या देवींचं दर्शन होऊ शकतं, असं या माध्यमातून समोर येतंय. आपल्याला याबाबत काय वाटतं, नक्की व्यक्त व्हा कॉमेंट बॉक्समध्ये.